ते आपण बघतो आहोत की हे मेडिका जात आहे, ब- याची ब- ब- मेडिका जात आहे बी बियाच्या द्राक्षाची. आणि बियाचे द्राक्ष लोकांना नवीन आहे, कारण लोक बिनबियाचे द्राक्ष खातात. जिबरेलिक ॲसिडमध्ये डिपिंग केलं जातं, फवारणी केली जाते, त्याच्यापासून नऊ मिलीमीटरचा गोलमणी हा बावीस मिलीमीटर अठरा मिलीमीटर होतो. पण लक्षात ठेवा, हे जे डिपिंग केलं जातं जिबरेलिक ॲसिडचं किंवा अन्य हार्मोनचं, त्याच्यामुळं अनियंत्रित पेशी वाढ होते आणि कॅन्सरचं लक्षणसुद्धा अनियंत्रित पेशी वाढत आहे. जेव्हा तुम्ही लांब बि बिया नसलेले सीडलेस द्राक्ष खाता तेव्हा या जिबरेलिक ॲसिडचे आणि हार्मोनचे अवशेष हमारे आमच्या शरीरात जातात, त्याचे परिणाम अनियंत्रित पेशी विभाजन याच्यामध्ये होते आणि कॅन्सरचं लक्षण तेच आहे. आणि म्हणून ते घातक अंगूर द्राक्ष न खाता बियाचे द्राक्ष आम्ही लोकांना सांगतो आहोत. बियाचे द्राक्ष आम्ही उगवलेले आहे. ही मेडिका जात आहे बियाच्या द्राक्षाची आणि ही याच्यात बी आहे. बियामध्ये नव्वद टक्के पोषण मूल्य आणि औषधी मूल्य आहे.